bhimugachya shenga सगळ्यांना माहीत असतील आणि तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की बऱ्याचदा ज्यावेळेस त्या शेंगा नवीन निघतात त्यावेळेस बहुतेक लोकं त्या भाजून खातात किंवा उकडून खातात, कच्च्यासुद्धा खातात. बहुतेक जणांना उकडून खूप जास्त आवडतात, पण त्या नक्की उकडायच्या कशा ही प्रोसेस बऱ्याच जणांना माहीत नसते किंवा मग उकडल्यानंतर त्यांना वर्षभर टिकवून ठेवायच्या कशा ही सुद्धा प्रोसेस बऱ्याच जणांना माहीत नसते. मीठ किती टाकायचं, कसं टाकायचं, कोणतं मीठ वापरायचं हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माती खूप जास्त असेल तर काय करायचं ते सुद्धा मी या व्हिडिओत सांगणार आहे. भरपूर अशा तुम्हाला टिप्स देणार आहेत आणि वर्षभर तुमच्या शेंगा कशा टिकू शकतात ते सांगणार आहे. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करतोय तोपर्यंत तुम्ही पटकन माझ्या व्हिडिओला एक लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. इथे पाहू शकताय तुम्ही ह्या शेंगा ओल्या आहेत, त्यामुळे ह्याला भरपूर अशी माती आहे. ह्या अजिबात वाळवलेल्या नाही आहेत, अगदी ताज्या अशा तोडून आणलेल्या आहेत आणि माती खूप आहे. त्यामुळे मग काय करायचं, ह्याला पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं फक्त भिजू द्यायच्यात. नंतर तुम्ही पाहू शकता जादू काय होते ती. खूप मेहनत घेत बसायची नाही, पाण्यात टाकल्यावरती त्याला सारखं चोळत बसायचं नाही. आता ह्या पाण्यामध्ये शेंगा फक्त 5 ते 10 मिनटंच आपल्याला भिजून द्यायच्या ते आणि 5 ते 10 मिनटं शेंगा भिजल्यानंतरनं त्याची माती आपोआप निघायला सुरुवात होते. अगदी हलक्या हाताने बघा तुम्ही, हलक्या हाताने अगदी चोळायला लागलो ना आपण की आपोआप सगळी माती निघून जाते. तर ही ट्रिक आहे, कारण की आता पावसाळ्यामुळे किंवा शेंगा जमिनीच्या खाली असतात म्हणून त्याला भरपूर अशी माती असते आणि आता सीझनसुद्धा येतोय शेंगांचा, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा ह्या खाऱ्या शेंगा खूप जास्त छान लागतात. ह्या उकडल्या उकडल्या गरम असतानासुद्धा खायला छान लागतात आणि त्याचबरोबर वर्षभर टिकवून ठेवल्यात तर मग काय टेन्शनच नाही. कोणताही उपवास असू दे, पटकनी मूठभर घेतल्या आणि खाल्ल्या की बरं पडतं. तर त्यामुळे असं नक्की करून पहा तुम्ही. तर बघू शकताय खाली किती सारी माती बसली आहे आणि खूप अशा स्वच्छ निघतात शेंगा. आपल्याला अजून 2 ते 3 पाण्यांनी ह्या शेंगा धुवून घ्यायच्या स्वच्छ, जेणेकरून कसं ज्यावेळेस आपण ह्या उकडायला टाकणार आहे त्यावेळेस त्याच्या आतमध्ये माती जाणार नाही. आणि बरं शेंगा उकडायला टाकायच्या, मग आता ह्या धुवून झाल्या की लगेच कुकर लावायचा का, तर नाही, त्याच्यामध्ये सुद्धा काही स्टेप आहेत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका अजिबात, जेणेकरून एक एक गोष्ट तुमच्या व्यवस्थित अशी लक्षात येईल. आणि जर अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक लाईक नक्की करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तुमच्यासोबत बोलता बोलता बघा 2 पाण्याने शेंगा धुवून झाल्यात, आता तिसऱ्या पाण्याने आपण शेंगा धुवून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता सुरुवातीला किती डार्क पाणी होतं एकदम, खूप जास्त माती निघालेली. त्यानंतर ना मग हळूहळू पाण्याचा रंग थोडा व्यवस्थित स्वच्छ होत जातो. तर आता हे तिसरं पाणी मला ओके वाटलं, म्हणजे एवढी पण माती नाही निघाली त्याला, म्हणजे शेंगा आपल्या व्यवस्थित स्वच्छ धुतल्या गेलेल्या आहेत. तर आता मग मी अजून पाण्याने नाही धुणार आहे, 3 पाण्याने मी बास केले. जर तुमच्या शेंगांना खूपच जास्त माती असेल तर तुम्ही मग अजूनसुद्धा पाण्याने धुवू शकता. बरं, आता त्यानंतर काय करायचं, शेंग घ्यायची आणि अशी हलक्या हाताने पुढे दाबायची आहे, म्हणजे ती अशी ओपन होते. असं का करायचं, म्हणजे मीठ आतपर्यंत जाऊ शकतं. बहुतेक जणांना ही गोष्ट माहीत असेल किंवा बहुतेक जण डायरेक्टसुद्धा उकडत असतील. डायरेक्ट उकडल्यामुळे काय होतं ना, शेंगांमध्ये मीठ आतपर्यंत लागलं जात नाही आणि मग ती म्हणावी अशी टेस्ट त्याला येत नाही. त्यामुळे मग तुम्ही हे असं करू शकता. आणि बरं, कंटिन्यू जर हातावरती दाबून दुखत असेल बोटं वगैरे तर म्हणून मी खाली दाखवते, तुम्ही असं सुद्धा करू शकता. फक्त टेकवायचं आहे त्याला आणि थोडंसं पुश करायचं आहे, ते लगेच होऊन जातं पटकनी. तर अशा पद्धतीने आता सगळ्या शेंगा मी व्यवस्थित छान पुढची त्याची जी टोकं आहेत ती ओपन करून घेणार आहे. आता सगळ्या ओपन करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता तुम्ही इथे सगळ्या शेंगा मी अशा व्यवस्थित छान फोडून घेतलेल्या आहेत. पुढची साईड फक्त त्याची ओपन करून घेतली आहे. पूर्णपणे शेंग फोडायची नाही आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. अगदी हलक्या हाताने केलं ना की ती पटपट होऊन जातं. त्यानंतर ना कुकरमध्ये ह्या शेंगा काढून घ्यायच्या ते आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. बरं, आवश्यकतेनुसार म्हणजे नेमकं किती पाणी घालायचं, खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मीठ खूप जास्त लागतं आपल्याला. तर पाणी शेंगांच्या बरोबरीने घालायचं, म्हणजे जेवढ्या शेंगा आहेत तेवढंच पाणी घालायचं. आणि इथे मी आता 2 ते 2.5 चमचे मीठ वापरणार आहे. तर तुम्ही शक्यतो ह्या शेंगा उकडताना जे जाडं मीठ असतं ते वापरलं जातं. माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी आता जे आपलं टाटा मीठ आहे साधं ते वापरलेलं आहे. पण जर तुमच्याकडे खडे मीठ असेल तर तुम्ही आवर्जून खडे मीठच वापरा. त्यानंतर ना आपल्याला कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या ते. लक्षात ठेवा, 6 ते 7 शिट्ट्या करायच्या ते, 2-3 वगैरे करायच्या नाही आहेत, नाहीतर मग शेंगदाणे आतमध्ये शिजत नाहीत. त्यामुळे 6 ते 7 शिट्ट्या करायच्यात. आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असे शेंगदाणे आपले शिजलेले आहेत. बरं, आता हे जर वर्षभर स्टोअर करून ठेवायचे तर काय करायचं, एका चाळणीने किंवा कशानेही निथळून घ्यायचे व्यवस्थित. त्यानंतरनं एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवून ठेवायचे. आणि लक्षात ठेवायचं की असं झाकून वगैरे ठेवायच्या नाही त्या शेंगा. रात्रीच्या वगैरे तुम्हाला वाटेल की झाकून ठेवूया, नाही, त्या पूर्णपणे ओपनच ठेवायच्या जोपर्यंत त्या पूर्णपणे सुकत नाहीत, कारण की मग त्याला बुरा वगैरे लागतो, बुरशी लागते. 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळू द्यायच्या ते ह्या शेंगा आणि त्यानंतर ना मग तुम्ही कशात तरी डब्यात किंवा पिशवीत भरून ठेवू शकता. पण लक्षात घ्या, पूर्णपणे सुकून द्यायच्या तरच त्या वर्षभर व्यवस्थित राहतील, बुरशी लागणार नाही. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब जाता जाता करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.